तर बघा सकाळचे सात वाजले, सुंदर वातावरण आहे. गुलमोहरच्या झाडाला लाल फुलं बरीच लागलेत. तुळशीचं रोप बघा किती छान आले, कुंडीत लावलेलं आहे, मंजुळा टाकलेलं आहे आणि ते उगवून आलंय. आता ही तुळस थोडीशी वाळत आली म्हणून आता ती तुळस काढायची आणि यामध्ये लावायची. मंजुळा यालाही भरपूर आले. हे बघा वरण्याचं बी घातलेलं इथं छान फुटून आलंय, हे किती मस्त आले बघा. आता हे वेल वरती चढवायचं आणि याला शेंगा लागतात. गलांगड्याची फुलं बघा छानच लागायला लागले. ही बघा भाजी ओळखते का उन्हाला? दारात यावेळी ही भाजी टाकली, लाल भाजी. लाल भाजी पण म्हणतात आणि राजगिराची भाजी पण म्हणतात. इथली थोडी काढली आहे काल, किती छान आली आहे बघा. सकाळ सकाळी तर एकदम अशी ताजी ताजी भाजी दिसते. दुपारनंतर ऊन होते आणि ते मुरगाळून जरासे वाळल्यासारखे दिसते, पण आता काल संध्याकाळी याला पाणी दिलेलं. सदाफुलीचं झाड बघा, फुलं किती छान आले त्याला पण. एकदम भाजी ताट आली अशी.